नमस्कार यूट्यूब फॅमिली. परवडणाऱ्या घरांना घरघर, आलिशान घरांना मागणी, मायानगरीची माया घटली, या शहराला पसंती. तर कोणते आहे ते शहर, ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. एकीकडे सामान्य माणूस महागाईचं रडगाणं गात आहे, तर दुसरीकडे देशातील या शहरात आलिशान घरांच्या विक्रीत मोठ्या प्रमाणात वाढ नोंदवली गेली आहे. शुक्रवारी प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार भारतात महागड्या आणि आलिशान घरांची मागणी वेगाने वाढत आहे. भारतातील लक्झरी गृहनिर्माण विभागाने या वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात विक्रीत वार्षिक 85% वाढ नोंदवली आहे, ज्यामध्ये शीर्ष 7 शहरांमध्ये जवळपास 7,000 युनिट्स विकल्या गेल्या आहेत. देशातील टॉप 7 शहरांमध्ये जवळपास 7,000 आलिशान फ्लॅट्स विकले गेले. भारतातील आघाडीची real estate consulting firm CBRE South Asia Private Limited आणि महत्त्वाच्या उद्योग चेंबर असोचेमच्या अहवालात ही माहिती देण्यात आली आहे. भारतातील अव्वल रिअल इस्टेट सल्लागार company CBRE South Asia Private Limited आणि असोचेम यांच्या अहवालानुसार जानेवारी ते जून या कालावधीत दिल्ली NCR मध्ये 400 लक्झरी युनिट्सची विक्री झाली, जी गेल्या वर्षीपेक्षा 3 पट जास्त आहे. मुंबईत 1240 लक्झरी युनिट्सची विक्री. पहिल्या 6 महिन्यात मुंबईच्या रिअल इस्टेटचेही आकर्षण कायम राहिले आहे. मुंबईत या काळात 1240 लक्झरी युनिट्सची विक्री झाली, जे एकूण विक्रीच्या 18% आहे. त्याचवेळी चेन्नई आणि पुणे यासारख्या शहरांमध्येही लक्झरी घरांची मागणी वाढली व या दोन्ही शहरांचा एकत्रित वाटा 5% राहिला. अशा परिस्थितीत विकासक गुणवत्ता, पारदर्शक आणि अनुभव यावर अधिकाधिक लक्ष केंद्रित करत आहेत, जेणेकरून या शहरांमध्ये आलिशान घरे खरेदी करण्याचा ट्रेंड असाच चालू राहील. परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करतोय लक्झरी गृहनिर्माण बाजार. भारतातील लक्झरी गृहनिर्माण बाजार आता फक्त श्रीमंत भारतीयांनाच नव्हे तर NRI आणि परदेशी गुंतवणूकदारांनाही आकर्षित करत आहे. देशातील मोठ्या शहरांमध्ये गृहनिर्माण बाजार मजबूत राहील, जिथे 1,32,000 फ्लॅट विकले गेले आणि 1,38,000 नवीन फ्लॅट लॉन्च केले गेले असल्याचेही अहवालात म्हटले आहे. असोचेमचे सरचिटणीस मनीष सिंघल म्हणाले की या क्षेत्राच्या वाढीला आणखी चालना देण्यास, मंजुरी सुलभ करण्यास आणि शाश्वत गृहनिर्माणाला प्रोत्साहन देण्यासाठी धोरणात्मक सुधारणांची आवश्यकता आहे.